नगर मनमाड रोडवर दोन ट्रकांचा अपघात. अपघातात ट्रक चालकाच्या पायाचा तुकडा पडला. राहुरी शहरातील जुने बस स्टँड येथे नगर मनमाड राज्यमार्गावर गतिरोधक असल्यामुळे ऊसतोड कामगार घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू छप्पन छप्पन हा थांबला असता मागून द्राक्ष वाहतूक करणारा आयशर क्रमांक एम एच पंधरा जे सी अठरा अडुसष्ट या टेम्पोची जोरदार धडक बसली. हा अपघात घडल्यानंतर लगेच ऊसतोड कामगार घेऊन जाणारा ट्रक टेम्पोला धडकणार असे दिसताच चालकाने तत्परता दाखवून रोड दुभाजकावरून विरुद्ध दिशेला जाऊन ट्रक थांबवला. अपघात इतका भीषण होता की आयशर टेम्पो चालक जुबेर काझी राहणार चांदवड यांच्या पायाचा अक्षरशः तुकडाच पडला. अपघात घडताच राहुरी येथील राजवाडा परिसरातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातात जखमी झालेल्या चालकास एकशे आठ या रुग्णवाहिकेला कॉल करून बोलावून घेत जखमीस पुढील उपचारासाठी रुग्णालयात रवाना केले. अपघात ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी गतिरोधक असून आजूबाजूला रिफ्लेक्टर नसून रात्रीच्या वेळी गतिरोधक दिसून येत नसल्यामुळे भीषण अपघात होत असतात. सदरील गतिरोधकावर झेब्रा क्रॉसिंग करावी, स्थानिकांनी असा तीव्र संताप व्यक्त केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Rahuri, Ahmednagar.